बोल हिमांश, मनोज, भोपी. इकडे कॅमेऱ्यात बघून सांग, कॅमेऱ्यात बघून. हिमांश, मनोज, भोपी. जोरात बोल, जोरात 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 बोल. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil ब्लॉग्स आपल्या हक्काच्या आगरी कोली ब्लॉगिंग चॅनलवर. सकाळचे वाजलेत 7. आज आहे दत्त जयंती आणि आमच्या पारायणाचा आज शेवटचा दिवस आहे. मम्मीचे थोडे अध्याय वाचायचे होते म्हणून लवकरच आलो आम्ही. चल, आज दत्त जयंती आहे आणि आपली सकाळ होते स्वामी समर्थांच्या मठातून. येथे आता दत्त जयंतीचा सोहळा पार पडणार आहे. सो आपण जाऊया आतमध्ये. शेवटचे माझे 2 अध्याय बाकी आहेत ते वाचूया आणि डायरेक्ट चप्पल स्टँडमध्ये आणि दत्त सोहळा बघूया. चला, मला नेहमी कमेंट येत होत्या की हा मठ कुठे आहे, तर हा मठ ठाण्याला कोपरीमध्ये आहे. चला आपण दर्शन करून घेऊया. ठाण्याला कोपरीमध्ये मठ आहे हा, मीठ बंदर रोड. स्वाधी औदुंबर प्रदक्षिणा. चला, आपल्या प्रदक्षिणा झाल्या तर आपण स्वामींचं दर्शन करूया. दत्त जयंतीनिमित्त सकाळीच आपलं दर्शन होत आहे. चला, आपलं दर्शन झालं आणि मम्मी आधीच येऊन वाचायला बसली आहे, तर मम्मीचे अध्याय बाकी आहेत आणि इकडे सगळ्यांची प्रदक्षिणा चालू आहे. चला आता आपण पण आपलं वाचन पूर्ण करूया.
चला, माझं वाचन झालेलं आहे आणि यांचे फोटो काढायला मी उठलो. यांचं वाचन अजून चालू आहे.
हे पहा, श्री गुरु चरित्र वाचणाऱ्यांनी लक्ष द्या सूचनेकडे.
आणि भारवी बघा, हाय.
श्री गुरु चरित्र वाचणाऱ्यांनी लक्ष द्या. ज्यांचं झालेलं आहे त्यांनी महाराजांची पंचोपचार पूजा करायची, साखरेचा नैवेद्य दाखवायचा आणि गुरुचरित्र आतमध्ये घेऊन महाराजांच्या चरणाला लावायचं.
चला, सर्वांचं वाचन झालं.
ठेवली लाईन स्लो होते.
आता आम्ही पोथी स्वामींच्या चरणाशी लावायला आलो आहोत. आणि इथे आपले सर्व सेवेकरी एकदम सर्व तयारीला लागलेले आहेत. अशी पकडून ठेव. इथे इथेच काम पकडून आमचा आहे तुमचा.
प्रसाद नका बसू, प्रसाद नका देऊ काय तर.
काय देऊ नका, हे काय फटाफट द्यायची, इथे लाईन भरपूर आहे. इथे सेवा करायला सगळ्यांना ऐकायला लागते इकडे.
चला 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 ना, बाहेर चला ना प्लीज. पोती भेटतात, बाहेर चला. तुम्ही कशाला इथे थांबताय? चला चला प्लीज. मला चला ना आई, चला ना. डबल केलं तर काय फायदा? चला या, चला आई, चला बाहेर व्हा, मागे व्हा, मागे व्हा, चला मागे व्हा.
चला पटापट चला.
मुजरा करू नका इकडे, मुजरा करू नका इकडे. मी सांगतोय तुम्हाला, इथे जागा नाहीये, मुजरा करू नका इकडे. का परत ते ऐकत नाही, आमचं कळत नाहीये. चला मागे व्हा, पहिले परत मागे व्हा.
चल आता तिकडे दर्शन वगैरे झालं आणि 12:39ला श्री दत्त जन्मोत्सव आहे, त्याची तिकडे तयारी चालू आहे सगळी. आणि मग आम्ही विचार केला की आम्ही तोपर्यंत नाश्ता करून घेतो.
आणि आमची इकडे तयारी चालू आहे.
आमच्या इकडे नाश्त्याची तयारी चालू आहे.
अरेंजमेंट बादशाह, अरेंजमेंट बादशाह.
आणि इकडे
अविनाश भाऊ.
नाही तू
आणि इकडे सर्वांचा नाश्ता चालू आहे.
मेन व्यक्तीला घे.
मेन व्यक्ती.
आमची भारवी.
हाय कर बाय.
भारवी इकडे बघ.
बाय कर, बाय कर.
हॅलो.
मग तू पण ब्लॉक मध्ये येशील मग.
ही कोण आहे भारवी? ही कोण आहे? ही कोण आहे ती?
गावांची आई.
कोण आहे ती?
गावांच्या आई सांग.
बोल बोल.
लाजते काला बोल.
घरा येऊन येऊन जाऊन घरी
या घरी तुला चॉकलेट देईन मी.
जोरात बोल, जोरात.
आई गावातली आई गावातली आई.
कोण आहे? <laughs> चल आपण.
बाई ना मला माहितच नाही तू.
<laughs> सो इकडे आता दत्त जन्मोत्सवाची तयारी चालू आहे आणि मध्ये औदुंबरापासून ते गाभाऱ्यापर्यंत, तुळशी वृंदावनापर्यंत फुलांची सजावट चालू आहे. बघा ही सजावट, याच्यामध्ये हे बघा मध्ये मध्ये स्वामींची पावलं उमटवलेली आहेत. ते सर्व आपले सेवा करतायत बघा, जशी होईल तशी. आता सध्या हे खूप छान बनवत घेतलेलं आहे.
चला, हे पहा, आतमध्ये जाऊ नका, दर्शन बंद झालेलं आहे, आतमध्ये कोणी जाऊ नका.
सो आता काही मिनिटातच दत्त जन्मोत्सव साजरा होईल आणि सगळे सज्ज आहेत. 12:39ला असतो, 12:25ला, बरोबर 12:25ला हे दिवे पेटवायचे आहेत. हे बघा.
आम्ही करो गणातुले प्रथम आरंभी निघालो, मग पाहिले कलकत्ता शहर, दुसरे नगर दक्षिणे आपलं, बंगाल देश समग्र असे आम्ही पाहिला. घेतलं खालीचे वर्ष, पाहिले गंगा तट पावलं, नाना.
तीर्थ हिंदोल हरिद्वारा प्रती गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर, मग वंदलो तीर्थ समग्र. 80,000 हजार नगरे आम्ही देखिली. तेथून सहजवती पातलो गोदा तटकापती, जियेची महाप्रख्याती पुराणांतरी वर्णिली.
इकडे आता दिवे लावलेले आहेत.
श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. धृत्वा कमंडलु करे दरकं कमालिकां.
आता काही मिनिटातच दत्त जन्मोत्सव साजरा होणार आहे.
माझे मनासे निर्मळ काय करीन मनोत खळ, पतीचे आशे फळ
सगळे सज्ज आहेत, सगळी तयारी झालेली आहे. इथे औदुंबर पासून फुलांची आरास केलेली आहे गाभाऱ्यापर्यंत.
म्हणतसे. ऐसे विचारून मानसी तथास्तु म्हणे तयासी, भोजन करा स्वचित्तेशी नग्न वाढीन म्हणतसे. पाकिस्ताना जाऊन आपण चिंतन करी पतीचे चरण, वस्त्र फेडून झाले नग्न, म्हणे अतिथी बाळे माझी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव. चला आतले सगळेजण बसून घ्या, बसून घ्या, देव वाचणार आहे. चला बसून घ्या. त्याची सुद्धा निवारण कैसे बाळे ऐसे म्हणत तुझे कसे पळवे तुला सांगत वृत्तांत ऋषी असे पाहत त्रिमूर्ती हेच म्हणत नमस्कार करीतसे. नमस्कार का ते देखा संतोष दृष्टी ऋषिनायका आनंद झाला चतुर्मुखा प्रसन्न झाला बाळे राहिले पाहण्यासी निजमूर्ती ठेवले सन्मुखेशी साधो साधो तुळशी ऐसे असे दुर्वास नाम ठेवला तुझे पुत्र अनुसयाचे दुर्वासा आणि चंद्रलेखा उर्वरावण माता भीमका निरुद्ध मारुती कौतुका जाऊ तपा निजस्थाना.
काढेल ना आपल्याकडे आहे ना.
दुर्वास म्हणे अहो जननी आम्ही ऋषी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त.
दिगंबरा दिगंबरा.
इकडे आरती झालेली आहे आणि टूट्टूशेठ पण आलेला आहे. तू ऐकर ऐकर ना.
मन बुद्धी आणि आत्मा यांचा पूर्ण लय व्हावा, समर्थांच्या दर्शनाला देह ऐसा दिव्य व्हावा, समर्थांच्या दर्शनाला देह ऐसा दिव्य व्हावा, मन बुद्धी आणि आत्मा यांचा पूर्ण
काय देऊ तुला?
माझी दे मला.
तर काय आम्ही आता निघालो मठातून घरी जायला. टुट्टू शेठ त्याचं नाव सांगेल बघा. टुट्टू तुझं नाव काय?
माझी.
तुझं नाव सांग. हे बघ कॅमेरा चालू आहे, कॅमेरा.
माझी दे. माझी दे मला.
काय माझी? माझी म्हणजे काय? पहिले नाव सांग.
माझी दे.
शी विक्स आधी बोल. हिमांश Manoj Bhopi.
I must no Pipi.
Good boy. इकडे इकडे कॅमेऱ्यात बघून सांग, कॅमेऱ्यात बघून. ते नको, इकडे बघ ना, कॅमेऱ्यात बघून सांग.
ते फिरव, ते फिरव, बंद आहे, ते बंद आहे.
बोल हिमांश Manoj Bhopi.
I must no Pipi.
इकडे कॅमेऱ्यात बघून सांग, कॅमेऱ्यात बघून. हिमांश Manoj Bhopi.
I must no Pipi.
जोरात बोल, जोरात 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 बोल.
Piti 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 piti.
Himansh Manoj Manoj Bhopi.
I must no Manoj Piti piti piti.
हा बोल. My name is Himansh Manoj Bhopi.
Maya fish. I must माझी.
चलो आपण जाऊया घरी.
माझी बू. माझी बू.
तुझी बूम घरी, तुझी बूम घरी.
कोणता?
थांब ना,
I
बाबू ये ये, माझं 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 माझं.
रस्ता मोकळा म्हणून तुझी नाटकं चालले ना का? बाबा घ्या याला, घ्या बाबा, घ्या घ्या घ्या.
हा घे घे. आई घे, आई घे, आई घे, आई घे.
मम्मा घे, मम्मा घे, मम्मा घे.
मम्मी आई आहे.
जा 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 जा.
No.
Bye bye कर त्यांना, बाय बाय कर मग.
Bye.
हा. अरे डॅडीची बूम आहे का? काय रे टुटू, डॅडी बूम आहे? डॅडी बूम आहे का?
Bye.
हा कोणाची बूम आहे?
आपली नाही.
आपली नाही.
काय गाडी बाहेर.
मम्मी मी
काय काय काय
ब्लॉग बघते ना, मग गाडी गाडी काय गेलती विचारते त्याची भाषण, तू कुठं गेलती गे तर वेगळाच बोलते तो ना. मग तो नाही दिसला ना, मग सांगेल मी म्हणा नाही.
<laughs> यो तू असा झोपलेला असतो.
हा. म्हणा नाही.
तुला नाही
नको नको नको, झोपून दे, झोपून दे.
उठले तो. आता तू कसा हसेल बघा का, कसा असतो तू, तू कसा असतो. झोपला आता.
हा झोपला का?
सो चलो आम्ही आता जातो गावात. गावात पण दत्त जयंती असते.
आता त्याला उद्या मस्त पैकी हे करून ठेव, मग सांगू गारी. आता तू पण हा.
हे तू येते का दीदी? बाबा तिचा अवतार बघा. चालू चालते ना, चल येतेच.
मग चल.
सो चलो आम्ही
त्या वहिनी पण येतात. आम्हा आमच्या घर चल. त्या चालत आता उभी राहून राहून ना परत दुखायला लागलं तो.
बाईक घेऊ मग.
नको वहिनी.
कोण वहिनी आहे?
ती कौश वाट बघतीये.
माझी चप्पल कुठं?
तुझं काय माहिती.
सो चलो जाऊया आपण गावात दत्त जयंतीमध्ये. सो इकडे मामी भेटली. मामी कशी आहे?
हा, बरी आहे आम्ही. भासा म्हणा, बरेच दिवसांच्या भेटले.
<laughs> म्हणून
कधी दिवस भेटलाच नाही
मिठी भरले
मिठी मारली ना,
भासा म्हणा. हा.
ए बाबा,
म्हणून मिठी मारली ना.
हा.
<laughs>
तिकडे आली धावत ना, गेली लागे तिकडं.
ती आधी आधी भारी येईल ती धावत धावत <laughs> चालली तू लगेच.
हो नाही, वस्ती लायल्या.
मग चल घरी चल.
नाही, सकाळची सकाळची आहे.
चल. हा.
पप्पा बोलतो होता ना, आता येते होती हुशार, तेव्हा थांबलो.
<laughs>
राम राम, ते चप्पल चप्पल. चल.
चल आता आम्ही पोचलो आणि जाऊया आतमध्ये.
ये चल आता.
चला टाइमपास चालले जाऊ.
हॅलो, आम्ही दोन्ही शिकून उद्या.
<laughs>
ते सांगू.
नाव सांगा दिले.
जेवला?
ए ये ना लगेच चालली नानी.
मग जेवायचं काही बसाच जरा.
बसलो पण ना. तू आता हा.
बाबा टाकून जेवायला बसले ते सांगा.
तुझा नवरा कवा जेवून गेला?
हो,
नाही बाबा, मी जेवायला बसले.
बोलते मला भूक लागली, मी चाललो बोलते.
हॅलो <laughs>
तो काय
मल्हार.
रत्नाकर कुणी ना ते आज पूजाला बोलवले पण ते.
सो आम्ही पोचलो आता इकडे.
आज नशीब लग्नांना ओळख दिली, आता तरी ओळख दिली ना.
<laughs> तेव्हा भावखात होता.
नाही र, नाही र, आम्ही लग्नाने आलोच नाही.
यावी नाही आली मी येईल तो. ए मी होतो काय गब्बस. तेव्हा राईडला होतो मी. चल आपण दर्शन घेऊया. सो आम्हाला मामा भेटलाय.
मामा का बरं.
मामा झालं दर्शन?
हो, झाला दर्शन झाला.
चला आम्ही आता दर्शन करून घेतो. चला आपण दर्शन करून घेऊया. आणि ते पालखी आहे.
तो गाडीत होता तुझा पोऱ्या जेवणार तो महिन्याचे.
<laughs>